निमशिरगाव तालुका शिरोळ इथं स्वातंत्र्य सेनानी पी बी पाटील निमशिरगाव विकास सोसायटीच्या नूतन इमारत उद्घाटन आणि नामकरण सोहळा माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्र पवार यांच्या हस्ते मंगळवार दिनांक सोळा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता होणार आहे. स्वातंत्र्य सेनानी पी बी पाटील महसूल भवन आणि बहुउद्देशीय सभागृह इमारतीचा पायाखुदाई देखील होणार आहे. यावेळी जाहीर सभा आणि शेतकरी मेळावा होणार आहे. अध्यक्षस्थानी पालकमंत्री हसन मुश्रीफ उपस्थित राहणार आहेत. ही माहिती सरपंच अश्विनी गुरव, अध्यक्ष महावीर पाटील, पद्माकर पाटील यांनी दिली. एकोणीसशे तेहतीस साली स्थापन झालेल्या विकास सेवा सोसायटीनं संस्थेची दुमजली इमारत उभारली. उद्घाटन, संस्थेचं नामकरण स्वातंत्र्य सेनानी पी बी पाटील निमशिरगाव विकास सोसायटी असं करण्याचा कार्यक्रम होणार असून ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी नियोजित केलेल्या स्वातंत्र्य सेनानी साहित्यिक स्वर्गीय पी बी पाटील महसूल भवन आणि बहुउद्देशीय सभागृह इमारतीचा पायाखुदाई नामदार मुश्रीफ यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर शेतकरी मेळावा होईल. साहित्यिक कृष्णात खोत, डॉक्टर अमोल पाटील, अप्पासाहेब घाटगे यांचा सन्मान देखील यावेळी करण्यात येणार आहे. कार्यक्रमात खासदार धैर्यशील माने, आमदार जयंत पाटील, प्रकाश आवाडे, राजू शेट्टी, राजेंद्र पाटील यड्रावकर, सतेज पाटील, उल्हास पाटील, गणपतराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती पाहायला मिळणार असून अतिथी म्हणून V B Patil, Jawaharbhai Shah, doctor Anil Patil, Anil Bagne, Rajendra Khanwilkar, doctor Ashokrao Mane, Anilrao Yadav, doctor Rajendra Kumbhar, Savkar Madnaik, Rajvardhan Naik Nimbalkar, Padmakar Patil असणार आहेत. यावेळी सोसायटीचे उपाध्यक्ष कलगोंडा पाटील, अनिल पाटील, पंकज पाटील, शैलेश गुरव उपस्थित होते.